आमच्या जन्मापासून. जन्मदात्री आई आम्हाला पाळण्यातच सोडून निघून गेली. तोडल्या मासाहेबांची पाखर आम्हाला जा महिन्यापूर्वीच तुटून पडली. आणि आबासाहेब त्यांची तर आमच्यावर पहिल्यापासूनच गैरमर्जी. असं का बोलता आपण? महाराजांची आपल्यावर माया नाही असं आपण का समज करून घेताय? समज? आपण तो केवळ एक आमचा समज मानता? युवराजे, तुम्ही थोराघरी जन्मलात, माता पितांच्या कुशीत तुम्ही लाडात वाढलात. आबासाहेबांच्या लाडक्या सुनबाई म्हणून रायगडावर आजवर तुम्ही थाटामाटात वावरलात. पण आम्ही आम्हीच कम नशिबी. आमच्या जन्मापासून आम्हाला माहित आहे आबासाहेबांच्या डोळ्यातली धाक आमच्या मनावर कोरली आहे, त्यांच्या ओठावरील सुंदर जरब आमच्या पोटात कालवत आहे त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की अजून रक्त जळू लागतं, मस्तक फिरू लागतं, पोटात आतडी तटतटा तुटू लागतात. एक आठ वर्षाचा कोवळा पोर महाराजांच्या पाठोपाठ रानावनातून, दऱ्या खोऱ्यातून पळताना अजूनही आमच्या नजरेसमोर स्पष्ट दिसतो. अंगात ज्वर भरला, पायाला टरटरून फोड आले तरी हू की चू नाही. मध्यरात्री मथुरेला एका ब्राह्मणाच्या घरी मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झाली. दिवाणी राजूपंत सल्ला देतात, महाराज सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथंच मागं सोडून दौड केली पाहिजे. आत माज घरात ग्लानी येऊन तळमळत पडलेला पोर ते शब्द ऐकतो आणि धडपडत तसा उठून बाहेर येतो. महाराजांच्या कमरेला मिठी घालून तो दीनवाड्या मुद्रेने हंबरडा फोडतो, आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना जाणार. आबासाहेब एक शब्द बोलत नाही. कमरेची इवल्या त्याची मिठी ते आपल्या पोलादी बोटाने सोडवतात आणि माज घराकडे बोट चिमुकल्या मनाला ब्रह्मांड बाहेर. शेकडो कोसांची पायपीट बिन तक्रार करणाऱ्या पोराचे पाय ओसरीवरून महाज घराकडे जाईल तो पांगळे होतात. महाराज त्या रात्री उठून जातात, न भेटतात न बोलतात. युवराजी, आम्ही तुम्हाला एकच सवाल पुसतो, आम्ही आमच्या पुत्राशी असे वागतो तर आपण आमची संभावना कशी केली असती? स्वारींच्या मनचं दुःख आम्हाला समजतं, पण आपण असा विचार करावा की महाराज छत्रपती आहे हेच आपण आम्हाला बजावणार ना? हे पश्चात शहाणपणाचे बोल आम्हीच आमच्या दुखऱ्या मनाला कैकदा सुनावले, पण समजूत पटत नाही. आत खोलवर कुठेतरी तडा गेला आहे तो सांगत नाही. बोलायला नको होतं ते आम्ही बोलून गेलो.
आम्ही कदाचित कदाचित कसूर कोणाचीच नसेल, कदाचित कसूर आमची असेल, कदाचित आबासाहेबांच्या पोटी आम्ही जन्म घेतला इथंच कसूर घडली असेल. पण पुन्हा महाराजांच्या मायेच्या गोष्टी तुम्ही आम्हाला पुसत जाऊ नका. आम्ही आमच्या जन्माचे पाईक असतो तर झोपडीतला जन्मही आम्ही खुशीने पसंत केला असता आणि दुनियेसंग आम्ही देखील महाराजांचे भक्त झालो असतो. दिलखुलासपणे आम्ही देखील महाराजांच्या पराक्रमाची गाथाच गायली असती. मग आमच्या तोटक्या पराक्रमानं झोपडीतल्या माता पित्यांनाही अस्मान ठेंगणं झालं असतं. निदान आमच्याच खुदेपणाचे चटके येता जाता आम्हाला असे कोणी सुनावून सांगितले नसते. महाराजांच्या पराक्रमाची थोरवी आम्हाला हिणवून कोणी सांगितली नसती. आमच्या पाठीशी हेलावतो आहे प्रचंड महासागर आणि आम्ही आम्ही गुदमरतो आहोत कोपऱ्यात, तळाशी, अवघड सुळका दडपाण्यात. बस, आम्ही ठरवला तोच निर्णय योग्य आहे. रायगडाच्या या कारावासातून आम्हाला बाहेर पडलंच पाहिजे. जय भवानी, जय.
जय शिवाजी. खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक दमदार आणि सशक्त असा.